भागात पोलिसांकडून शोध सुरू. गोपाळ बदने हा मूळचा बीड जिल्ह्यातल्या परळीचा आहे. फलटणच्या महिला डॉक्टरची आत्महत्या प्रकरणातला आरोपी प्रशांत बनकरला अटक. शारीरिक आणि मानसिक छळाचे बनकरवर आरोप. पुण्यातील मित्राच्या फार्म हाऊसमध्ये लपून बसला होता बनकर. फलटणमधील आत्महत्या केलेल्या महिला डॉक्टरनं तिला पोलिसांकडून होत असलेल्या त्रासाबद्दल तक्रार दिली होती. आरोग्य विभागातील अधिकारी डॉक्टर धुमाळ यांच्याकडे केली होती तक्रार. मात्र कारवाई न केल्यामुळे हे अधिकारी संशयाच्या भोवऱ्यात. गृहखात्याकडे फडणवीसांचं लक्ष नाही, लक्ष फक्त राजकारणाकडे. संजय राऊतांचा फलटणमधील घटनेवरून निशाणा. असंवेदनशीलपणे गृहखात्याचा कारभार सुरू. पोलीस खातं विरोधकांवरती लक्ष ठेवण्यासाठी ठेवलंय, राऊतांचा हल्लाबोल. भाजपच्या महान महिला नेत्या कुठे आहेत? संजय राऊतांचा फलटणमधील महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणावरून सवाल. पोलीस महासंचालकपदी महिला असतानाही राज्यात अशा घटना घडत असल्याचीही राऊतांची टीका. लाडक्या बहिणीपेक्षा सुरक्षित बहीण योजनेची जास्त गरज. फलटणमधील डॉक्टर आत्महत्येप्रकरणी अंबादास दानवेंची फडणवीसांवर टीका. गृहमंत्री म्हणून फडणवीस नापास आहेत, त्यांनी राजीनामा द्यावा, दानवेंची मागणी. फलटणमधील उपजिल्हा रुग्णालयातील महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणामुळे भाजप आमदार सुरेश धस आक्रमक. प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालवा, एसआयटी स्थापन करा आणि रुग्णालयातील अधिकाऱ्यांचीही चौकशी करा, सुरेश धसांची मागणी. फलटणच्या उपजिल्हा रुग्णालयात आलेल्या रुग्णांच्या नातेवाईकांकडून पोलीस उपनिरीक्षक गोपाळ बदनेवरती गंभीर आरोप. गोपाळ बदने महिलांची छेड काढायचा आणि तक्रार केल्यास पैसे मागायचा, रुग्णांच्या नातेवाईकांची तक्रार. मृत डॉक्टर महिलेवर बीडच्या वडवणी तालुक्यातील कवडगाव बुद्रुक इथं काल रात्री उशिरा अंत्यसंस्कार. दोषींवर कठोरात कठोर कारवाई करून फाशीची शिक्षा देण्याची कुटुंबियांची मागणी. कर्नाटकात झालेल्या मारहाणीत नांदेडच्या विष्णुकांत पांचाळ या तरुणाचा मृत्यू. विष्णूचे हातपाय बांधून अंगावरती चटके देऊन त्याला अमानुषपणे मारहाण. आरोपींवरती कर्नाटक संघटित गुन्हेगारी कायदा लागू करण्याची विष्णूच्या नातेवाईकांची मागणी. नवी मुंबईतील सिडको जमीन घोटाळा प्रकरण आमदार Rohit Pawar यांनी केलेल्या आरोपांमध्ये तथ्य असल्याचं समोर. वनविभागाच्या चौकशीचा अहवाल एबीपी माझाच्या हाती. बिवलकर यांनी तब्बल एक हजार चारशे कोटी रुपयांची फसवणूक केल्याचं अहवालामध्ये नमूद. पाच हजार कोटी रुपयांच्या मलिदा गँगचे मुख्य सूत्रधार मंत्री Sanjay Shirsat यांचा राजीनामा घेऊन सरकारची उरली सुरली विश्वासार्हता रसातळाला जाण्यापासून वाचवा. सिडको जमीन घोटाळा प्रकरणात वनविभागानं दिलेल्या तक्रारीनंतर रोहित पवारांची एक्स पोस्ट. नवी मुंबई सिडको प्रकरणावरून रोहित पवारांकडून मुख्यमंत्री फडणवीसांना आव्हान. गृह विभागावरती मित्रपक्षाचा प्रचंड दबाव, नाहीतर मित्रपक्षाचाच आमदार गळाला लावण्याचा प्रयत्न. मंत्री Sanjay Shirsat यांचा राजीनामा घेऊन या प्रकरणी तातडीनं गुन्हा दाखल करा, रोहित पवारांची मागणी. आम्ही काही केलं असेल तर चौकशी करा, सविस्तर माहिती सिडकोकडे. सिडको जमीन घोटाळा प्रकरणी संजय शिरसाटांची प्रतिक्रिया. रोहित पवारांकडून शिरसाटांच्या राजीनाम्याची मागणी.
जमीन चोरांची दोन प्रकरणं घेऊन लवकरच भेटू, रवींद्र धंगेकरांची खासदार मुरलीधर मोहोळ यांना उद्देशून एक्सपोस्ट. त्यामुळे धंगेकर आता आणखी काय आरोप करणार याकडे लक्ष. मुंबई महापालिकेसाठी एकशे पन्नास जागांवर उमेदवार उतरवण्याचा भाजपचा प्रयत्न, तर शिंदेच्या शिवसेनेला पासष्ट ते पंच्याहत्तर जागा देण्यास भाजप अनुकूल असल्याची सूत्रांची माहिती. राज आणि उद्धव समीकरणावर देखील ठरणार राजकीय गणित. महायुती कितीही गर्जना करू दे, मुंबईचा महापौर ठाकरे बंधूंचाच होणार. कोणत्याही पाठिंब्याशिवाय फोडाफोडी न करता महापौर ठाकरे बंधूंचाच असेल, संजय राऊतांचं वक्तव्य. काँग्रेस नेते सचिन सावंतांची भाजपवर टीका. मुंबईकरांनो, भाजपचे मुंबई अनसेफ है असं म्हणत एक्सपोस्ट. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे दिल्लीच्या दौऱ्यावर, शिंदेंच्या दिल्लीत गाठीभेटी, भाजपच्या श्रेष्ठींची भेट घेण्याचीही शक्यता. ठाण्यातील तीनहात नाका परिसरात ठाकरेंच्या शिवसेनेकडून महायुतीला डिवचणारे बॅनर, जिथं फायदा तिथं युती करू अशा आशयाचे बॅनर ठाकरेंच्या शिवसेनेचे उपशहर प्रमुख तुषार रसाळ यांच्या माध्यमातून बॅनरबाजी. केंद्रीय मंत्री Nitin Gadkari भाजप नेत्यांचे कान टोचले. जुन्या कार्यकर्त्यांकडे लक्ष द्या, अन्यथा जितक्या जोरात वाढले तितक्या जोरात खाली आल्याशिवाय राहणार नाही, गडकरींचं वक्तव्य. Nitin Gadkari कान टोचण्याचा कार्यक्रम हाती घेतलाय, पण त्यांच्या कान टोचण्याचा काही फायदा होतोय का, संजय राऊतांचा सवाल. पोस्टमार्टम जनरल पदावरून पोस्टमास्टर जनरल पदावरून नागपुरात सरकारी कार्यक्रमामध्ये महिला अधिकाऱ्यांची धुसफूस. एक अधिकारी दुसऱ्या अधिकाऱ्याला कोपरानं धक्का देताना आणि चिमटा काढताना कॅमेऱ्यात कैद. केंद्रीय मंत्री गडकरींसमोरच घडलेल्या या सगळ्या वादाचा विषय चर्चेत. जिल्हा परिषद निवडणुकीपूर्वी रायगडमध्ये शिंदेच्या शिवसेनेत जोरदार इन्कमिंग. मंत्री भरत गोगावले यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेसचे उणेगाव ग्रामपंचायत सदस्य शंकर शिंदे यांच्या शेकडो कार्यकर्त्यांसह शिंदेच्या शिवसेनेमध्ये प्रवेश. जालन्यात बंजारा समाजाचा एसटी प्रवर्गात समावेश करण्याच्या मागणीसाठी विजय चव्हाण यांचं उपोषण. सरकारच्या वतीनं आज मंत्री पंकजा मुंडे, संजय राठोड, इंद्रनील नाईक यांचं शिष्टमंडळ आंदोलक विजय चव्हाणांची भेट घेणार. Sushant Singh Rajput मृत्यू प्रकरण सीबीआयच्या समाप्ती अहवालात अभिनेत्री Rhea Chakraborty आणि इतर आरोपी निर्दोष. आत्महत्येस प्रवृत्त करणं आणि चोरीच्या आरोपांना पुष्टी देणारे कोणतेही पुरावे न आढळल्याचा निष्कर्ष. सुशांतचे कुटुंबीय या निर्णयाविरोधात दाद मागणार. कणकवलीच्या साळिस्ते इथं सापडलेला मृतदेह बंगळुरातील व्यक्तीचा असल्याची माहिती, तर दुसरीकडे तिलारी दरीत रक्ताने माखलेली कार याच मालकाच्या नावावर असल्याचं समोर, मात्र कार आणि मृतदेह मिळालेल्या ठिकाणी शंभर किलोमीटरहून अधिकचं अंतर, त्यामुळे गूढ वाढलंय.
वाशिम अकोला हैदराबाद राष्ट्रीय महामार्गावरचं काम अपूर्ण. वाशिम शहरातील तेरा पैकी नऊ किलोमीटरच्या रस्त्याचं काम अतिशय संथ गतीनं सुरू. अपूर्ण रस्त्यामुळे ठिकठिकाणी अपघात, वाहनधारकांची मोठी दमछाक. राज्यात येणाऱ्या बांगलादेशी घुसखोरांना आता आळा बसणार. बांगलादेशींची ब्लॅकलिस्ट तयार करून रेशन कार्डची पडताळणी करण्याचे राज्य सरकारचे निर्देश. शिधापत्रिकेसाठी नव्या मार्गदर्शक सूचना देखील जारी. सिंधुदुर्ग जिल्ह्यात पावसाची रिपरिप सुरू. अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरात कमी दाबाचं क्षेत्र तयार झाल्यानं पावसाला सुरुवात. समुद्रात वादळ सदृश्य स्थिती निर्माण झाल्यानं मासेमारीवर परिणाम. जिल्ह्यासह गुजरातमधील बोटी देवगड बंदरात आश्रयाला. अठ्ठावीस ऑक्टोबरपर्यंत जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह पावसाचा अंदाज. जळगाव जिल्ह्यात काल हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाच्या सरी. रब्बी हंगामातील गहू, हरभरा, मका या पिकांसाठी पाऊस फायदेशीर ठरणार. कापूस पिकांचं मात्र नुकसान होण्याची शक्यता. वर्ध्याच्या सेलू, वायगाव आणि हिंगणघाट परिसरात पावसाच्या सरी. रब्बीतील पिकांसाठी हा पाऊस फायद्याचा, मात्र या पावसानं बाजार समितीतला माल भिजत असल्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान. बीड जिल्ह्यात कालपासूनच पावसाची हजेरी. पावसामुळे काढणीला आलेल्या पिकांना फटका, विशेषतः कापूस आणि तुरीचं नुकसान. सातारा जिल्ह्यात पहिला ऊस दर जाहीर. मंत्री शंभूराज देसाई यांच्या लोकनेते बाळासाहेब देसाई साखर कारखान्यानं तीन हजारांचा पहिला हप्ता जाहीर करून सातारा जिल्ह्यातील ऊस दराची कोंडी फोडली आहे. यवतमाळमध्ये युवक काँग्रेसच्या वतीनं कापसाची होळी करून सरकारचा निषेध. दहा हजार रुपये प्रति क्विंटल कापसाला भाव देण्याची मागणी. विरार पूर्वच्या शिरसाड वज्रेश्वरी मार्गावर चालत्या हायवा ट्रकला भीषण आग. आगीमध्ये ट्रक जळून खाक. शॉर्ट सर्किट झाल्यामुळे आग लागल्याची माहिती. संभाजीनगरच्या समृद्धी महामार्गावर मालवाहू टेम्पोला आग. आगीमध्ये संपूर्ण ट्रक हा जळून खाक. सुदैवानं कुठलीही जीवितहानी नाही. भंडारा तुमसर मार्गावरील खड्ड्यांमुळे धावत्या एसटी बसचं चाक निखळल्यानं अपघात झाला. चालकाच्या प्रसंगावधानामुळे मोठी दुर्घटना टळली. वीस प्रवाशांचा जीव वाचला, मात्र घटनेनं या मार्गावरील खड्ड्यांचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. अमरावतीत भरधाव कारची स्कूटरवरून जाणाऱ्या दोन मुलींना धडक. कार चालकाचं नियंत्रण सुटल्यानं अपघात. एकीचा मृत्यू तर दुसरी जखमी. प्रेमप्रकरणातून अमरावतीमधील मोर्शीच्या उपविभागीय कृषी कार्यालयातील लिपिक विनोद राऊतांची हत्या. आरोपीचं नाव धनराज वानखेडे. पत्नीसोबत अनैतिक संबंध असल्यानं विनोद राऊत यांची हत्या. घरगुती वादातून मोठ्या भावानं केली लहान भावाची हत्या. गोंदिया जिल्ह्यातील कोचेवाही इथली घटना. रागातून हत्या केल्याची आरोपी भावाची पोलिसांना कबुली.
यवतमाळच्या वणी इथून वडगावकडे जाणाऱ्या मार्गावरती युवकाची धारदार शस्त्रानं वार करून हत्या करण्यात आली. स्वप्नील राऊत असं अठ्ठावीस वर्षीय मृत तरुणाचं नाव. घटनेचा पोलिसांकडून अधिकचा तपास सुरू. चंद्रपूर मूल मार्गावरील कोसला घाट इथं वाघिणीचा रस्त्यावरून जाणाऱ्या दुचाकी आणि चारचाकी गाड्यांवर हल्ल्याचा प्रयत्न हल्ल्याचा प्रयत्न करत असल्याचा व्हिडिओ सध्या व्हायरल.